पती पत्नीला मिळणार प्रत्येक महिन्याला 20,000 रुपये 2 दिवसात खात्यात जमा. पती पत्नीला महिन्याला 20,000 रुपये मिळवून देणारी एक योजना पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. आता काय आहे ही योजना आपण सगळ्यात आधी पाहून घेऊयात. काय याचं स्वरूप आहे, काय पात्रता आहे, याचा लाभ तुम्ही कसा मिळवू शकता याविषयीची डिटेल माहिती. खूप फायदेशीर अशी माहिती असणार आहे, त्यामुळे स्टेप बाय स्टेप ही माहिती आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे तुम्ही देखील हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता प्रत्येकजण त्याच्या मागच्या पिढीने जे काय ठोकर खाल्लेले आहेत किंवा ज्या अडचणींना ते सामोरं गेलेले आहेत तर ते पाहून भविष्याबाबत सावध झालं आहे. आता पूर्वी बाजारात जायचं म्हटलं तर अगदी 5-10 रुपयात किंवा 100 रुपयामध्ये पूर्ण बाजार व्हायचा, पण आता 500 रुपये अगदी सहजासहजी खर्च होऊन जातात. एवढी महागाई झाली आहे तर त्यामुळे पैशाची योग्य गुंतवणूक केली तर अगदीच फायदेशीर ठरू शकतं, नाहीतर तुमचा पैसा काहीच कामाचा उरणार नाही, कारण की महागाईचा दर देखील खूप वाढलेला आहे. व त्यामुळेच भरपूर लोकांमध्ये पोस्ट ऑफिसची एक सेव्हिंग स्कीम किंवा पोस्ट ऑफिसची एक योजना खूप लोकप्रिय झालेली आहे. ही योजना वरिष्ठ नागरिकांसाठी आहे. या योजनेवर 8.2% इतका जास्त व्याजदर मिळत आहे. Post office senior citizen saving scheme असं या योजनेचं नाव आहे. या योजनेत FD पेक्षा जास्त व्याज मिळत आहे. याच योजनेच्या माध्यमातून पती पत्नींचं जॉईंट अकाउंट उघडून महिन्याला 20,500 रुपये तुम्ही मिळू शकता. डिटेल एकदा आपण जाणून घेऊयात काय योजना आहे आणि कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे. आता कुठंतरी जी 40त पोहोचलेली जी काय पिढी आहे तर त्यामुळे ती आता गुंतवणुकीकडे वळू लागलेली आहे. आता जी लोकं रिटायर्ड होत आहेत त्यांच्या हातात पैसा येतो, पण आजच्या काळात तो पैसा जशाचा तशा FDमध्ये जर टाकला तर काहीच फायद्याचा होणार नाही. त्यामुळे पोस्ट ऑफिसमध्ये प्रत्येक वयांच्या व्यक्तीसाठी वेगवेगळ्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये गुंतवणूक करून महिना 20,000 रुपये कायमचे उत्पन्न निर्माण करता येतं. सरकारने खूप पूर्वीच ही ज्येष्ठ नागरिकांसाठी post office senior citizen scheme योजना सुरू करण्यात आली होती आणि जिचा व्याजदर आत्ता 8.2% इतका आहे. या योजनेअंतर्गत केलेल्या गुंतवणुकीवर मिळणारं व्याज याची आयकर देखील सूट असते. आता या योजनेची जी काही खासियत आहे ती एकदा आपण पाहूयात. याच्या अटी शर्ती पाहूयात, कसं ओपन करायचं, काय व्याजदर मिळतो, काय आपण हे पाहून घेऊयात. आता काय होतं, ज्येष्ठ नागरिकांमध्ये प्रचंड लोकप्रिय झालेली ही योजना आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी अगदी share market, SIP, FD म्हणजे कोणतेही आज मितीला जे इन्व्हेस्टमेंटचे जे काही ऑप्शन आहेत, जे काय ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी उत्कृष्ट पर्याय आहे, कारण की केंद्र सरकारची फुल गॅरंटी आहे. कारण की रिटायरमेंटमध्ये आपल्याला जास्त परताव्यापेक्षा एक कमी, थोडासा कमी परतावा असला तरी चालेल, पण गॅरंटी ही 100% असली पाहिजे. आता ह्या योजनेची खासियत कशी आहे, या योजनेमधून तुम्हाला कसे 20,500 रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात तिकडे आता येऊयात. तर दिनांक 1 ऑक्टोबर 2023 पासून नवीन व्याजदर याचे सुरू झाले आहे, जे 8.2% प्रतिवर्ष आहे. आता हे खातं कोण खोलू शकतं? 60 वर्षापेक्षा अधिक आयुचं, अधिक वय असणारी कोणतीही व्यक्ती हे खातं उघडू शकतं. आता तुम्ही जर हे एकटाही सिंगल अकाउंट होल्डर म्हणून हे खातं उघडू शकता किंवा जॉईंट पती आणि पत्नी दोघांच्या नावे खातं उघडू शकता. यामध्ये कमीत कमी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त 30 लाख रुपये इतकी रक्कम गुंतवू शकता. आता याच्यावर मिळणारं व्याज 8.2% आहे, सर्वाधिक आहे. प्रत्येक म्हणजे जवळपास तुम्हाला एका वर्षामध्ये 4 वेळा याचं व्याज तुम्हाला मिळणार आहे. आता ही खातं जे आहे तुम्ही हे आधीही बंद करू शकता, म्हणजे याच्यासाठीची जी लिमिट आहे, मॅक्सिमम लिमिट किंवा मुदत आहे ती 5 वर्षाची आहे. 5 वर्षापर्यंत तुम्ही पैसे जर ठेवले तर तुम्हाला 8.2% जे काय आहे ती रक्कम मिळत राहणार आहे. आता तुम्हाला काही अडचण जर पडली तर तुम्ही आधी पैसे काढू शकता, पण जर 1 वर्षाच्या आत खोललं तर कुठलंही व्याज मिळत नाही. 1 वर्ष ते 2 वर्षाच्या मध्ये खोललं तर बंद जर केलं तर 1.5% तुमची त्या ठिकाणी राशी कट होऊन जाते. तर असे नियम त्याच्यामध्ये आहेत. तुम्ही हे एक्सटेंड देखील करू शकता आणि एकदा जर रक्कम गुंतवली तर 5 वर्षे ठेवली कधीही फायदेशीर ठरू शकते. यामध्ये 15H हा फॉर्म जमा करून तुम्ही आयकरातून सूट देखील मिळू शकता. आता यामध्ये पती पत्नीच्या नावाने जर जॉईंट अकाउंट जर तुम्ही उघडलं तर पती पत्नीला 20,500 रुपये दर महिन्याला मिळण्यासाठी तुम्हाला या खात्यामध्ये 30 लाख रुपये इतकी गुंतवणूक करणं अपेक्षित आहे. पण सेंट्रल गव्हर्नमेंटची फुल गॅरंटी असल्यामुळे ही योजना गुंतवणूकदारांसाठी खूप फायदेशीर आणि सुरक्षित ठरत आहे. तर त्यामुळेच खूप महत्त्वाची अशी योजना होती, आपण त्याच्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या चॅनलवर पोस्ट ऑफिसच्या इतर योजनांविषयी माहिती आहे, नक्कीच चॅनलला व्हिजिट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.